मित्रांनो, एस सी एस टी असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतं, ओ बी सीसाठी असेल तर ओ बी सीसाठी कोणत्या फॉर्मॅटमध्ये, आपल्याला सेंट्रलसाठी कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे, स्टेटसाठी कोणत्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे. ओ बी सीमध्ये पण दोन गट पडतात मित्रांनो, एक म्हणजे नॉन क्रिमिनल अंतर्गत येणारा, एक म्हणजे क्रिमिनलच्या बाहेर येणारा. म्हणजे एकाचं आठ लाखापेक्षा उत्पन्न हे कमी असतं एका गटाचं, एका गटाचं आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असतं. असं ओ बी सीमध्ये दोन गट पडत असतात मित्रांनो सेंट्रलसाठी. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर सेल्फ डिक्लेरेशन काय असतं N C L candidate O B C कॅन्डिडेटसाठी, ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. हे सगळी माहिती एकंदरीत महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती आहेत आणि सोबतच जर आपण या ठिकाणी बघितलं तर महाराष्ट्रातील जी कागदपत्रे आहेत ती केंद्रातील परीक्षेला म्हणजे रेल्वे भरतीला असेल, स्टाफ सिलेक्शनच्या भरत्या असतील, okay U P S C असेल, ह्या भरत्यांना चालतात का, चालत असतील तर कोणकोणती चालतात, unreserved, O B C, S C, S T, E W एससाठी काय काय प्रिकॉशन घेतलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेंट्रलच्या कास्ट सर्टिफिकेट जे असतं ते डिफरंट असतं, तर त्याची VALIDITY किती वर्ष असतं ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. एकंदरीत तुमचे सगळे डाऊट या व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही मित्रांनो अजूनही यामध्ये जॉईन झाला नसेल तर अवश्य जॉईन व्हा, कारण यामध्ये आपण फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात कमी फी आणि क्वालिटी एज्युकेशन, कारण एकोणीसशे नव्याण्णवचा कोर्स फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण सरळ सेवा प्लस रेल्वे ह्या दोन्हीची तयारी मित्रांनो या ठिकाणी करत आहोत. त्यामध्ये रेल्वेचे सर्व विषय होतील, सरळ सेवेचे सर्व विषय, लाईव्ह रेकॉर्डेड क्लासेस, एक वर्ष VALIDITY आहे, लाईव्ह नंतर रेकॉर्डेड सुद्धा नंतर पाहू शकता, त्यानंतर ई बुक्स आहे, टेस्ट आहे, ते सगळं तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये या ठिकाणी दिलं जात आहे. अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत तुमची तयारी परफेक्ट म्हणजे परफेक्ट या ठिकाणी होणार आहे. तर अजून जॉईन झाला नसेल तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला फक्त दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड केलं जातं. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला. तर बघा, अगोदर सर्वांकडेच पाहिजे आहेत बेसिक डॉक्युमेंट, ते म्हणजे आपल्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट तर असणं गरजेचं आहे, रहिवासी असल्याचा पुरावा हा तर कंपल्सरी पाहिजेच आहे कोणत्याही परीक्षेला. मग तुम्ही ओपनचा कॅन्डिडेट असू द्या, S C S T O B C E W S कोणताही असू द्या, तुमच्याकडे हे असणं अत्यंत आवश्यक आहे, याच्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळे हे पहिलं काढून घ्या, एक दोन दिवसामध्ये भेटून जातं, ठीक आहे. त्यानंतर M S C I T certificate काही परीक्षेत मागतात, काही परीक्षेत मागत नाहीत, परंतु जर तुम्ही स्पर्धा परीक्षा इच्छुक आहात, स्पर्धा परीक्षा देत आहात तर तुमच्याकडे M S C I T झालेलं पाहिजे आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण काय काय परीक्षा याच्या वाचून मित्रांनो तुम्हाला देता येत नाही, त्यामुळे ते काढून घ्या. ओके, कास्ट सर्टिफिकेटबद्दल सविस्तर आपण लगेचच दोन मिनिटांमध्ये बोलणार आहे, कारण त्याच्यासाठीच आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कास्ट सर्टिफिकेटबाबत आपण लगेच बोलूया. एन सी एल सर्टिफिकेट आपल्याला पाहिजेच आहे, त्याची पण VALIDITY आपल्याला सेंट्रलसाठी किती असते, स्टेटसाठी किती असते, ओके, ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. एन सी एल ओके. त्यानंतर वयाचा पुरावा, आता वयाचा पुरावा म्हणजे दहावीच्या आपल्या जर गुणपत्रकावरती बघितलं, ठीक आहे, त्याच्यावरती असतं, ते पण ग्राह्य धरलं जातं, त्यामुळे त्याचा पण काय ताण घेऊ नका. आणि आधार कार्ड तर आपल्याकडे असतंच असतं, ठीक आहे, आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड हे आपल्याकडे असायलाच पाहिजे. तर हे बेसिक झाले, ठीक आहे, बेसिक. बाकीचे मग तुमचं जर समजा दिव्यांग उमेदवार असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे आहे, तुमचा एखादा extra course I T I झाला असेल तर ते ते एज्युकेशनल डॉक्युमेंट तुमच्याकडे हे पाहिजेच आहे, ठीक आहे.
आता येऊया मित्रांनो कास्ट सर्टिफिकेटच्या व्हॅलिडिटीकडे. ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेटच्या काय आहे व्हॅलिडिटीकडे आपण या ठिकाणी आलेलो आहोत की बाबा या ठिकाणी कास्ट एकदा का कास्ट सर्टिफिकेट काढलं, जसं की महाराष्ट्रातील तुम्ही एकदा का S C S T O B सीचं काढलं की ते आपल्याला माहिती आहे, पुन्हा काढायची काय आवश्यकता नसते. परंतु असं केंद्रामध्ये नाही, कारण या ठिकाणी सेंटरचा जर तुम्ही विचार केला, ठीक आहे, सेंटरचा जर आपण विचार केला तर सेंटरसाठी काही मित्रांनो यांनी मर्यादा घातलेल्या आहेत. परंतु कोणकोणत्या कॅटेगरीसाठी आहे ते आपण बघूया. तर बघा, आपल्याला त्यांनी फॉर्मॅट दिलेला असतो, कोणती पण भरती असू द्या, ठीक आहे, त्या ठिकाणी स्पष्टपणे फॉर्मॅट तुम्हाला दिलेला असतो. एस सी एस टीसाठी जर आपण बघितलं, ओके, एस सी असू द्या किंवा एस टी असू द्या, तर या ठिकाणी सेंट्रलचा असू द्या स्टेटचा असू द्या, या ठिकाणी तुम्हाला सेपरेट काढायची काही गरज नसते आणि यासाठी कोणतीही से VALIDITY नसते. तुम्ही एकदा का काढलं मित्रांनो तर हे तुमच्यासाठी लाईफ टाईम असतं. ठीक आहे, एस सी एस टी हे तुमच्यासाठी काय असतं, लाईफ टाईम असतं, त्यामुळे याचा काय ताण घ्यायची आवश्यकता नाही. का असं असतं तर या ठिकाणी तुम्हाला कोणताही नॉन क्रिमिनल क्रिमिनलची एकंदरीत बोलायचं झालं तर उत्पन्नाचा या ठिकाणी कुठेही उल्लेख नसतो. हे जर आपण सर्टिफिकेट बघितलं तर या ठिकाणी कुठेही मित्रांनो तुमच्या उत्पन्नाचा उल्लेख केलेला नसतो. हे केवळ आणि केवळ काय केलेलं आहे तर कॅटेगरी आधारित दिलेला आहे, तुमच्या कास्टवरती आधारित दिलेलं आहे. त्यामुळे इथं जर तुम्ही कुठेही या फॉर्मॅटमध्ये बघितलं तर तुमचा उत्पन्नाचा उल्लेख नाही. ज्या ठिकाणी उत्पन्नाचा उल्लेख नाही, ठीक आहे, ज्या ठिकाणी उत्पन्नाचा उल्लेख नाही ते तुमच्यासाठी लाईफ टाईम सर्टिफिकेट असतं, हे लक्षात ठेवायचं. मग डोमिसाईलवरती उत्पन्नाचं असतं का? नसतं, म्हणजे डोमिसाईल हे तुमचं लाईफ टाईम तुमचं सर्टिफिकेट झालेलं असतं. ओके, आधार कार्डवरती उत्पन्न असतं का? नसतं, म्हणजे आधार कार्ड तुमचं लाईफ टाईम झालं, ठीक आहे, ते पुन्हा काढायची गरज आहे का? नाही. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर सेंट्रलचे काय कास्ट सर्टिफिकेट आहेत, एस सी एस टीला पण या ठिकाणी नाही, ठीक आहे, त्यामुळे ह्याचं पण काढायची गरज नाही. परंतु ओबीसीचं जर आपण या ठिकाणी बघितलं, ठीक आहे, format for O B C non criminal, तर या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उत्पन्नाचं मेन्शन केलेलं असतं. सेंट्रलच्या जर याच्यामध्ये बघितलं तर उत्पन्नाचा या ठिकाणी मेन्शन केलेला असतो की तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तर ते तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षासाठी काय आहे व्हॅलिड असतं. किती? तीन वर्षासाठी. म्हणजे सांगायचं काय तर मित्रांनो ओबीसी, ठीक आहे, तुम्ही जर ओबीसीमध्ये असाल किंवा तुम्ही जर ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढत असाल, तुम्ही जर ओबीसी किंवा ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट काढत असाल तर तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाची काय आहे VALIDITY त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, तीन वर्षाची VALIDITY, पहिले एकच वर्षाचं होतं परंतु आता ते तीन वर्षाची VALIDITY दिलेली आहे. त्यामुळे तीन वर्ष तुम्ही त्याच्यावरती डेट पण येते की बाबा हे तीन वर्षासाठी चालत आहे. ठीक आहे, मग त्यानुसार आपल्याला हे तीन वर्षाची व्हॅलिडिटीसह तुम्ही ओबीसी आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. म्हणजे हे कशाचं? सेंट्रलचं, ठीक आहे, सेंट्रलचं आहे. आणि तुम्ही जर महाराष्ट्रातील काढत असाल तर त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही, ते तुमच्यासाठी लाईफ टाईम असतं. ठीक आहे, म्हणजे ओबीसी ओबीसी समजतो, ई डब्ल्यू एस तुम्हाला हे उत्पन्नाशी संबंधित आहे, त्यामुळे ते तुम्हाला अपडेट करावंच लागतं. म्हणजेच एकदम आपल्याला फास्ट पद्धतीने जर तुम्हाला सांगायचं, शॉर्टमध्ये जर सांगायचं असेल तर महाराष्ट्रातील कागदपत्रे केंद्रातील परीक्षेला चालतात का, तर जसं की अनरिझर्वसाठी काहीच प्रॉब्लेम नाही, सगळेच्या सगळे चालतात. ओबीसीसाठी मात्र मित्रांनो या ठिकाणी सेंट्रलचं तुम्हाला सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. एस टी एस टीला एस सी एस टीला पण काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्यासाठी महाराष्ट्रातील आणि केंद्रातील एकच असतं, त्याचं काही ताण घ्यायची आवश्यकता नाही. ई डब्ल्यू एससाठी जर आपण बघितलं तर ई डब्ल्यू एसला काय मित्रांनो, तर ई डब्ल्यू एसला सुद्धा ओ बी सीप्रमाणेच काय आहे, सेंट्रलचं ई डब्ल्यू एस तुम्हाला काढावं लागतं. महाराष्ट्रातील आणि सेंट्रलचं हे वेगवेगळं असतं, हे आपण लक्षात ठेवा. आणि ओ हे अपडेट करावं लागतं. ओके, ओ बी सी असेल, ई डब्ल्यू असेल, कारण इथं उत्पन्नाशी संबंधित गोष्टी आल्या म्हणजे त्याला तुमचं उत्पन्न काय प्रत्येक वर्षी सारखंच राहतं का नाही, बदलत जातं, त्यामुळं तुम्हाला ते अपडेट करावं लागतं. दर तीन वर्षांनी ते तुम्हाला अपडेट करावं लागतं. आता ते तीन वर्षाचा नियम किती दिवस व्हॅलिड राहील काय आहे सध्याच्या स्थितीनुसार मी तुम्हाला सांगत आहे. वारंवार ते तुमच्या जसं नवीन रूल वगैरे त्या चेंज होतील त्यानुसार ते बदलत राहतील. सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आताच आपण बघितलं तीन वर्षासाठी आहे, कोणाकोणासाठी ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. बाकी कागदपत्रे मित्रांनो महाराष्ट्रातील आणि सेंट्रलची सारखेच असतात, जसे की डोमिसाईल सर्टिफिकेट झालं, त्यानंतर बाकी एम एस आय टी असेल, एज्युकेशनल सर्टिफिकेट असतील, आधार कार्ड असेल, ठीक आहे, वयाचा पुरावा असेल, हे सगळे तुमच्यासाठी काय मित्रांनो सारखेच असतात. अजून जर तुमचे काय डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती सविस्तर माहिती रिसर्च करून पुन्हा अजून असेच व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीपूर्ण बनवत राहील मित्रांनो. आणि नवीन असाल चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट भेटतील. माहितीपूर्ण वाटलं असेल एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही अजूनही मित्रांनो महाराष्ट्रातील अगदी माफक फीमध्ये क्वालिटी एज्युकेशन देणारा दोनशे नव्याण्णववाला कोर्स तुम्ही घेतला नसेल तर अवश्य घ्या, कारण लवकर ही एकशे एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, तर त्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण घेऊ शकता. एक वर्ष VALIDITY आहे, रेल्वे प्लस सरळ सेवेसाठी हा उपयुक्त आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तरला व्हॉट्सअप करा किंवा डायरेक्ट दोनशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये JOIN करून घेतलं जातं, ॲड केलं जातं. ओके, तर या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.